श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी आर्किटेक्ट तेजा पारुंडेकर. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्याच्यामध्ये आपण गणपतीचा जसं आगमन होतं त्यावेळेला त्याची आगमनाची तयारी मी तुम्हाला दाखवली होती की नाही. आता आज मी दाखवणार आहे गणपतीची खिरापत कशी करायची, साधी खिरापत, पंचखाद्य कसं करायचं, गोविंद विडा कसा करायचा, नंतर तांबूल कसं करायचं. महालक्ष्मीसाठी आपल्याला तांबूल लागतं ते, आणि वाटली डाळ आपण गणपतीच्या ज्या वेळेला आपण गणपतीचं विसर्जन करतो त्यावेळेला आपल्याला वाटली डाळ लागते, तर ती कशी करायची हे मी सगळं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण सुरू करूयात खिरापतीपासून. अगदी साधी सोपी अशी ही खिरापत आहे. त्याच्यासाठी मी साधारण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. पहिल्यांदा खोबऱ्याची पाठ असते ना ती किसून घ्यायची बरं का, आणि मग खोबरं किसायचं, म्हणजे स्वच्छ पांढरी छान खिरापत होते. त्याच्यामध्ये मी तीन चमचे खोबरं आहे, दोन चमचे पिठी साखर आहे आणि थोडीशी वेलदोड्याची पूड घातली आहे. ही आता गणपतीसाठी आपण वेलदोड्याची पूड करूनच ठेवतो की नाही, आणि त्याच्यामध्ये थोडेसे बेदाणे घातलेले आहेत आहे. अगदी सोपी अशी ही खिरापत आपण आता उचलून काचेच्या बरणीत भरून ठेवूयात. आता आपला पुढचा पदार्थ तो म्हणजे पंचखाद्य. गणपती म्हटलं की आपण त्याला पंचखाद्याचा नैवेद्य दाखवतो. त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला सांगते. हे जे ना खसखसे भाजलेली, वेलदोड्याची पूड, खोबरं, हे सगळं मी थोडं थोडं भाजून घेतलं आहे बरं का, म्हणजे मग ते खराब नाही होत आपलं, एक चार आठ दिवस राहिलं तरी. नंतर खडी साखर आहे थोडीशी. ही जी आहे ही खारकेची पूड आहे, कारण खारे खूप दाताखाली येते ना, तर बदामाचे तुकडे आणि काजूचे तुकडे, बस सोपं आहे की नाही. हे पाच खाद्य आपण वापरतो. पहिल्यांदा खोबरं, खारकेची पूड, बदामाचे काप आणि काजू. ओके, आणि आपण त्याच्यात घालणार आहोत खडीसाखर आणि मी मघाशी सांगितलं तसं खसखस आणि वेलदोड्याची पूड. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करूयात आणि काचेच्या बरणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवूयात, म्हणजे आपल्याला वेळेवर गणपतीसाठी त्याचा उपयोग होईल. ठीक आहे, आता आपण करणार आहोत गोविंद विडा. तर त्याच्यासाठी काय काय लागतं, ही माझ्या घरची पानं आहेत आणि आपण गोविंद विड्यासाठी ना जे पारंपरिक पदार्थ लागतात तेच घेतलेले आहेत. थोडासा कात घेतलेला आहे चिमूटभर, नंतर अगदी चिमूटभर चुना. ह्या दोन्ही गोष्टी जास्त करायच्या नाहीत, कारण ते जास्ती झालं तर आपल्याला जिभेला आग होते आणि एखाद्या वेळेला तोंड येऊ शकतं, त्यामुळे अगदी कमी घालायचं आहे. खोबरं घेतलेलं आहे एक दो एक ते दोन चमचे, थोडीशी साखर घालायची त्याच्यामध्ये, बडीशोप आणि आपण घरी केलेली किंवा विकतची जी काय सुपारी असते ती घालायची. बस, याच्यापेक्षा जास्त काही नाही घातलं तरी चालतं. चवीला आपण वेलदोड्याची पूड घातलेली आहे. या सगळ्या अगदी पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्याच मी घेतलेल्या आहेत. तुम्ही त्याच्यात केशर घालू शकता किंवा तुम्ही त्याच्यामध्ये अजून गुलकंद घालू शकता. आता हे आपण सगळं मिश्रण आधी तयार करून ठेवलेलं असलं ना की आपल्याला ते भरायला सोपं पडतं. आणि अशा पद्धतीने आपण त्याचे हे पहा असा फोल्ड करायचा. पानं घेताना अगदी कोवळी घ्यायची, म्हणजे ती छान वळता येतात, नाहीतर ती मोडतात. हे पहा, त्याची ती स्वच्छ धुवायची, त्याची देठं काढायची आणि अशा पद्धतीने ती कोवळी पानं छान अशी फोल्ड करायची. अशी एकापुढे एक पाच पानांचा आपण हा विडा करणार आहोत. गोविंद विडा आहे त्यामुळे पाच पानांचा आपण करणार आहोत. आहे उलटं करायचं, म्हणजे हे पान असं उलटं करायचं, म्हणजे आपोआप हे मधले पदर जे आहेत ना ते सुटून येतात. हे पहा, हे असं धरायचं, एक इकडे एक इकडे वळवायचं, हा भाग खाली वळवायचा, हा भाग खाली वळवायचा आणि अशा पद्धतीने आपण पाच पानांचा हा असा विडा तयार करायचा. <clears throat> त्याच्या खाली आपल्याला जे लवंग लावायची आहे ना ती मात्र लांब दांड्याची पाहिजे. आता ही इथे तयार झालेलं आहे, इथे आता आपण लवंग लावूया. हे वरचे जे त्याचं टोक आलं आहे ते कापू शकता आपण, कापलं तरी चालेल. एका लवंगीमध्ये काम होतं, याचा छान मोकळा असा मस्त गोविंद विडा तयार होतो आहे. दुसराही आपण त्या पद्धतीने करूयात. आमच्याकडे दोन महालक्ष्मी म्हणजे गौरी, ज्येष्ठा कनिष्ठा आणि गणपती असं दोन्ही असतं, त्यामुळे असे तीन वडे मी करून ठेवते. ओके, असे हे आपले गोविंद वडा असा तयार आहे. आता आपण तांबूल करूयात. आपण ज्या वेळेला गणपतीला खूप लोकं आली किंवा महालक्ष्मीला आली तर आपल्याला तांबूल लागतं की नाही, तर हेच घरचीच माझी सगळी पानं आहेत. साधारण पंचवीस तीस पानं मी घेतलेली आहेत आणि ते स्वच्छ धुवून त्याची देठं कापून टाकलीत कात्रीने आणि ती आता ना आपण बारीक चिरून घेणार आहोत पानं, म्हणजे मग ती आपल्याला मिक्सरमधनं काढायला सोपी पडेल. अशी त्याची घडी घातलेली आहे ही आठ दहा पानाची, आणि मग बाकी सगळे असेच तयार करून घेऊयात. हे पहा, असे बारीक चिरून घेतलं कात्रीने ना तर पटकन होतं. आणि मग हे मिक्सरमधनं त्याचा आपण जाडसर असं आपण त्याची पेस्ट म्हणा असं करून घ्यायची, खूप ज अगदी बारीक करायची नाही आहे. आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊ सगळी पानं. हे बघा, अशा पद्धतीने आता मिक्सरमधनं काढलेली आहे. त्यात एक एक गोष्टी घालूत. पहिल्यांदा मी घालते आहे थोडासा कात, थोडासा चुना, अगदी थोडासा घालते आहे, तुम्ही बघू शकता.
बडीशोप, सुपारी, गुलकंद मात्र भरपूर घालायचा आहे बरं का. चांगला मस्त अर्धी वाटी गुलकंद घेतलेला आहे. आणि नंतर आपण घेतलेले आहेत ते टुटी फ्रुटी आणि रंगीत जी बडीशोप मिळते ना, त्याला वास पण चांगला असतो, ती घातली. आता जरा हलवून घेऊयात. आता ना मी एक चटणी दाखवते. चटणी म्हणजे खरं म्हणजे एक जॅमसारखं किंवा जेलीसारखं आहे. ही अशी बाजारात मिळते. जिथे पानवाल्याचं दुकान असतं ना तिथे हे सगळं मिळतं बरं का आपल्याला. तर ही अशी चटणी घ्यायची, याला चटणी म्हणतात ते, किंवा दुसरं काही म्हणत असतील पण आमचा पानवाला चटणी म्हणतो. आणि एक छोटा चमचा भरून, अगदी छोटा चमचा भरून हे त्याच्यात घालून पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हे व्यवस्थित एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये जवळजवळ तीन ते चार महिने तर अगदी आरामातच राहतं, पण त्याच्या आधीच ते संपतं. आता तुम्ही ही चटणी मी घालते आणि हलवून ठेवून देणार आहे. तुम्ही पण करून बघा कसं झालं ते सांगा. अन्नपूर्णा सुखी भव.